इंद्रायणीचं पसायदान. सहा एप्रिल. आपण त्या मिठाला किती जागत आहोत? लेखक डॉक्टर संतोष मोतीराम मुळावकर. अभिवाचक सोनल धोपाडे. समतोल आहार ही सामान्य माणसाच्या सामान्य विज्ञानाच्या पुस्तकातील संकल्पना. ही संकल्पना सर्वसामान्यांसाठी असलेली, पण अजूनही ही संकल्पना सामान्य माणसासाठी सामान्य होऊ शकली नाही. ही संकल्पना सामान्य माणसासाठी तशी असामान्यच आहे. ही संकल्पना अजूनही सामान्य माणसाच्या ताटापर्यंत आणि पोटापर्यंत पोहोचायची आहे. काही ठिकाणी तर अजून रिकामं ताटही पोचलेलं नाही. इथं मुठभरांच्या वाटेला अतिसमतोल आहार आहे, तर अनेकांच्या हातावर हातावरच्या भाकरीची मारामार आहे. आहाराच्या बाबतीत या देशात अजूनही असमतोलच आहे. इथला गरीब माणसाला आयुष्यात निदान एकदा तरी समतोल आहाराचे सगळे अन्नपदार्थ बघायला तरी मिळतात का? इथला गरीब माणूस दररोज एकदा तरी जेवण करतो का? जेवण हा शब्द त्याला बोलण्यापुरता तरी माहीत आहे का? इथला एक गरीब जेव्हा दुसऱ्या गरीबाला भेटतो तेव्हा तो जेवण झालं का असं कधी विचारतो का? तो विचारतो, भाकर खाल्ली का? या विचारण्यातली भाकरही कधीच पूर्ण नसते आणि ताजीही नसते. समतोल आहार पिकवणाऱ्या इथल्या माणसाचं पोट नेहमी हातावरच असतं. त्याच्या हातावरची भाकर अर्धीसुद्धा नसते. समतोल आहाराच्या पिकाचं राखण करता करता ही भाकर शिळी होऊन जाते. शिळ्या भाकरीचा अपूर्ण अपूर्णांक गिरवण्यात त्याची जिंदगी जाते. ह्या कोरड्या भाकरीसोबत कधीमधीच चुकून कोरड्यास असतं. कोरड्यासच्या बाबतीत तो अपूर्ण अपूर्णांकही नसतोच. संपूर्ण न पूर्णांक हमखास असतो. नाहीतर भाकरीवर तिखट मीठ घ्यायचं, त्यावर पाणी टाकायचं आणि पोटाची खळगी कशी तशी भरायची. पोटातली रिकामी जागा गटागटा पाणी पीत भरून काढायची. हा इथल्या कष्टकऱ्यांचा दिनविशेष ठरलेला आहे. असेच कष्टांचे दिनविशेष साजरे करत हे कष्टकरी आपलं कष्टाचं सहस्त्र घडवत असतात आणि स्वतःच घडविलेल्या सहस्त्रकात ते वंचित राहतात. आपल्याला स्वातंत्र्य मिळून इतकी वर्ष झाली तरी चंद्र अजूनही अपूर्ण अपूर्णांकाच्या भाकरीसारखाच उगवतो. या चंद्राच्या वाट्याला अमावस्याच अधिक येतात आणि चांदण्या मिठाच्या खड्यासारख्या उगवतात. महात्मा गांधीजींनी मिठाचा सत्याग्रह केला नसता तर हे मीठ सर्वसामान्य माणसाच्या शिळ्या भाकरीपर्यंत पोहोचलं असतं का? हा प्रश्नच आहे.
पारतंत्र्याच्या काळात आपलं मीठही पारतंत्रच होतं. माणसासाठी मीठ आणि मिठासाठी माणूस मुक्त होणे गरजेचं होतं. हे मीठ मुक्त करण्यासाठी तो महात्मा पुढे आला. बारा मार्च एकोणीसशे तीसला निघालेली दांडी यात्रा सहा एप्रिल एकोणीसशे तीसला दांडी येथे पोहोचली. समुद्रकिनाऱ्यावरचा मिठागरांमधील मीठ महात्माजींनी उचललं. त्या महात्म्याच्या स्पर्शाने मिठामधला समुद्र गहिवरला. सत्याग्रही पुढं आले. अमानुष ब्रिटिशांचा जुलमी क्रूर लाठीमार सुरू झाला. पण मिठासाठी स्वातंत्र्य आणि स्वातंत्र्यासाठी मीठ हा सत्याग्रह सुटला नाही. मीठ अजूनही त्या क्षणांशी कृतज्ञ आहे. त्या क्षणांमधल्या मिठाला जागत आहे. आहाराच्या अतिसमतोल निर्माण करणारे आपण त्या मिठाला किती जागत आहोत?